मटारचा मोकळा pulav अतिशय टेस्टी आणि सुंदर आणि लवकर होणारा हा pulav आहे. आज सिंपल पद्धतीने मी तुम्हाला matar pulav करून दाखवणार आहे. बऱ्याच वेळेला काय होते, matar pulav आपण करतो परंतु तो नाही का मोकळा होत नाही आणि मोकळा होण्यासाठी काय करायचं मी त्याच्यामध्ये मी तुम्हाला मधात मधात टिप्ससुद्धा सांगणार आहे. आणि अतिशय कुकरमध्ये होणारा matar pulav आहे. पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. सिंपल पद्धतीने मटारचा भात तुम्हाला मोकळा कसा करायचा म्हणून सांगणार आहे. आता इथे काय घ्यायचं आपल्याला, कुकरमध्ये करून दाखवणार आहे. कुकरमध्ये आपल्याला तेल टाकायचं, तेल थोडं जास्तच टाकायचं आहे. तेल गरम झालं की लगेच आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी टाकली की लगेच आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. आणि मोहरी आणि जिरं आपल्याला चांगला होऊ द्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या उभ्या काप करून टाकायच्या, तीन किंवा चार मिरच्या वापरल्या आहे. आणि कांदासुद्धा आपल्याला उभा चिरून त्यामध्ये टाकायचा आहे. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे चांगला. चांगला परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला खडे मसाले वापरायचे आहे. याच्यामध्ये लवंग, मिरे, विलायची, फूल आणि तेजपान हे टाकलेलं आहे. जास्त काही खडे मसाले मी इथे वापरले नाही. नंतर आपल्याला टमाटर टाकायचं आहे. टमाटर आपल्याला चांगला तेलावर होऊ द्यायचा आहे. सर्व जिन्नस आपल्याला तेलावर होऊ द्यायचे आहे आणि हलवायचे आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर आवश्यकतेनुसार आपल्याला तिखट टाकायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे pulav सांगणार आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो आणि रात्रीला काय करायचं म्हणून पटकन पाच किंवा दहा मिनिटामध्ये होणारा हा pulav आहे आणि झटपट असा होणारा हा मटारचा pulav आहे. नंतर मटार टाकायचे. मटार टाकले की लगेच आपल्याला त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता आणि कोणत्याही तांदूळाचा भात हा मोकळा होतो, परंतु त्याची करण्याची पद्धत ही अशी एक वेगळी असते. नंतर त्यामध्ये कोथिंबीर पेरायचा. इथे मात्र लक्षात ठेवायचं, आपल्याला तांदूळ कसा आहे चमच्याने हलक्या हाताने परतायचा आहे, खूप जोर काढून परतायचा नाही. खूप जोर काढून जर तुम्ही परताल तर काय होते, त्याचा दाणा तुटतो आणि आपल्याला खायलासुद्धा मजा येत नाही की आपण म मसाले भात खातो किंवा मटार भात खात आहोत. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आवश्यकतेनुसार आणि इथे पाणी टाकायचं. आता दोन वाटी जर घेतलं ना मी तांदूळ तर त्याच्यामध्ये आपल्याला चार वाटी पाणी टाकायचं आणि तूप टाकायचं. तूप टाकल्याने काय होते, भातसुद्धा मोकळा होतो. आणि नंतर झाकण लावायचं कुकरचं. एक शिट्टी होऊ द्यायची, जास्त शिट्टी होऊ द्यायची नाही. एक शिट्टी झाली की लगेच आपल्याला कुकर बंद करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावर काढायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे matar pulav सांगितलेला आहे आणि नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा आणि मोकळासुद्धा होतो. एकूण एक दाणा बघा तुम्हाला मोकळा होत आहे. मी बासमती तांदूळचा मुळीच इथे वापर केला नाही, तरी पण इथे भात कसा असा मोकळा झालेला आहे. नक्की तुम्ही करून बघा. आजचा तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करत जाईल. धन्यवाद.